साहित्य संमेलनातला वाद काही संपता संपत नाहीये, कारण आता यवतमाळ इथं होत असलेल्या ब्याण्णवाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात मुख्यमंत्र्यांची मात्र आता दांडी पाहायला मिळणार आहे. मुख्यमंत्री जाणार नाहीयेत. मदन येरावार यांनी या संदर्भात टीव्ही नाईनला माहिती दिलेली आहे. उद्घाटनाला मुख्यमंत्री हजर राहणं खरं तर अपेक्षित होतं. आता मात्र मुख्यमंत्री या व्यासपीठावर नसतील, ते दिल्लीत जाणार आहेत काही कामानिमित्तानं आणि त्यामुळे ते या साहित्य संमेलनात उद्घाटनाप्रसंगी गैरहजर असणार आहेत.
ब्याण्णव्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाला काही तासांमध्ये आता सुरुवात होणार आहे. यवतमाळमध्ये गेल्या पंचेचाळीस वर्षानंतर हे साहित्य संमेलन आपल्यासोबत पालकमंत्री आणि स्वागताध्यक्ष मदन येरावार आहेत. भाऊ, वादग्रस्त साहित्य संमेलन असंच काहीसं म्हणावं लागेल. उद्घाटनाआधीच अनेक वाद आलेत, पहिली प्रतिक्रिया.
या वादाशी खरं म्हणजे जे विचार तीन महिन्यापासून जे आयोजन समिती आणि सर्व तिथले अनेक प्राध्यापक, अनेक कार्यकर्ते हे कार्यरत आहेत, ते अनेक पक्षाचे, जातीचे, धर्माचे, फक्त साहित्यिक म्हणून या क्षेत्रात म्हणून आणि काही तर काही म्हणजे माझ्यासारखा या क्षेत्रातला काहीच माहीत नाही तरी सुद्धा यवतमाळमध्ये हे होत आहे म्हणून पाठीशी असणारे असे अनेक लोक याच्यात राबवा राबवत आहेत. म्हणजे लहान मुलांपासून, रांगोळीपासून, भिंती रंगवण्यापासून अनेक गोष्टी इथे चालू आहे. आता तुम्ही प्रत्यक्ष यवतमाळ आता हे बघत असाल, त्यांना या वादाशी दूर दूर त्यांचा संबंध नाही. हे वादातीत झालं त्याच्याशी आमचा संबंध नाही. मी आपल्याही माध्यमातून हा वाद जोही निर्माण झाला असेल तो कशामुळे झाला याच्या खोलात न जाता ज्याही लोक जे सर्व लोक आहे त्या सर्वांना पुन्हा आपल्या माध्यमातूनही विनंती करेल की यवतमाळ सारख्या शहरात पंचेचाळीस वर्षानंतर हे साहित्य संमेलन होत आहे. पूर्ण देशातली, देशाबाहेरची, राज्यातली सरस्वती तीन दिवस इथे अवतरणार आहे. ती आमच्या आपल्याच रूपाने अवतरणार आहे. त्याचं दर्शन आमच्या रसिकांना आपण घडवा.
तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. काय नेमकी वेगळी तयारी आहे? एक चर्चा अशी देखील आहे की मुख्यमंत्री देखील या साहित्य संमेलनाचं टाळतायत, मात्र उद्याचा नियोजित त्यांचा कार्यक्रम काहीतरी वेगळाच आहे. त्या संदर्भात काय माहिती आहे, तयारी कशी सुरू आहे?
नाही, खरं म्हणजे माननीय मुख्यमंत्री साहित्य संमेलनाला येण्याचं टाळतायत असे चुकीची गोष्ट. अकरा आणि बारा लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी अखिल भारतीय स्तरावरची होणारी राष्ट्रीय कार्यकारिणी आहे. खरं म्हणजे मी सर्व दूर म्हणजे सर्व सांगून या सामी साहित्य संमेलन, कारण तारीख ही नंतर आली, साहित्य संमेलनाची तारीख ही फार आधी ठरते, म्हणून मी कसं तरी त्याच्यातून माझी सुटका करून घेतली किंवा त्यांना त्याच्यातून त्यांची मंजुरी घेतली. पण राज्याचे माननीय मुख्यमंत्री यांना लोकसभा निवडणुकीच्या आधी होणारी ही कार्यसमिती ही टाळता येणं शक्य नाही. आणि माननीय मुख्यमंत्र्यांना मी सांगितलं होतं इथून दिल्लीला जा, पण मुख्यमंत्र्यांचा कार्यक्रम हा चार वाजताचा आहे. त्याच्यामुळे माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं मी दहाला वाराणसीला आहे, तिथून अकराला दिल्लीला आहे, मी बारा तारखेला दुपारी कार्यसमितीची बैठक आदरणीय पंतप्रधानांच्या भाषणानंतर संपेल, त्याच्यानंतर एक तर संध्याकाळी पाच सहा वाजेपर्यंत येईल, नाही तर मग तेराला येईल.
पण तुम्हाला असं वाटत नाही का की मुख्यमंत्र्यांच्या या नियोजित जरी कार्यक्रम असेल तरी कुठेतरी या वादानंतर मुख्यमंत्र्यांनी या संमेलनातून काढता पाय घेतला अशी चर्चा धपक्यावर तरी होईल?
चर्चा कोणी कशी करू शकलं, मी तुम्हाला फॅक्ट सांगत आहे. लोकसभेच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण देशाचं लक्ष ज्याकडे लागून आहे, राज्याच्या मुख्यमंत्र्यांना पक्ष म्हणून शेवटी पक्षाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये एवढे महत्त्वाचे विषय होत असताना आज मुख्यमंत्र्यांना तिथे हजर राहणं ही ही स्वाभाविक आहे.
व्यवस्थित संमेलन पार पाडावं, प्रत्येकानं इथं यावं आणि स्वागत या सगळ्या संमेलनाचा चांगला फायदा घ्यावा असं पालकमंत्र्यांनी देखील सांगितलंय. वेणू अरविंद राहुल झोरी, T V nine Marathi, यवतमाळ.